माझा आवाज चांगला होता, पण आता कोणीतरी घात केलाय, चहामध्ये सिंदूर टाकला आणि माझा आवाज घालवलाय. काही असू द्या, मामा त्रिकालज्ञानीत मामाच्या हातातलं काही सुद्धा सुटत नाही. मामा त्रिकालज्ञानी संत आहेत, मामांना हे सगळं माहिती आहे. मामाने जाणून बुजून तुम्हाला बोलवले असेल. काही असेल तरी मी येणार नाही, माझी फसगत करून मला घ्यायची नाही. काही झालं तरी मी तुम्हाला घेतल्याशिवाय जाणार नाही. मामांचा मला तसा आदेश आहे. निघाले नारायण बुवा आणि नारायण बुवा कीर्तनाला उभेही राहिले. कीर्तन चालू केलं, पण एरवी 10,000 लोकांतल्या शेवटच्या माणसाला जाणारा आवाज अगदी पहिल्या माणसाला सुद्धा येणार. पंचपदी कशी तरी गायकानं पार केली, पण आता प्रत्यक्ष बोलायची वेळ आली. आता बोलायला तर प्रत्यक्ष महाराजालाच बोलावं लागणार आहे ना. आता बोलायची वेळ आली, पण आता बोलताना शब्द पुढच्या माणसालाही ऐकू जाईना. काय करायचं काय करायचं. नारायण बुवांच्या डोळ्यातून पाणी आलं. तेवढ्याच एक सेवेकरी उठले, त्यांनी नारायण बुवाला भंडारा लावला आणि त्यातला भंडारा काहीतरी त्या नारायण बुवांच्या अंगावरती पडला. तर कसं असतंय, आमची पांढरी कपड्यात थोडं जरी काय पडलं तरी आम्ही झटकण्याचा काय करतो, प्रयत्न करतो. नारायण बुवांनी तेच केलं, झटकण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात बाळूमामा पुढे बसले, त्यांनी सांगितलं, नारायण बुवा 5 मिनिटं थांबा. बाळूमामाने शेजारची दुर्डी भरून भंडारा घेतला आणि नारायण बुवांना त्या अख्ख्या भंडाऱ्यानं नाहू घातलं. आणि मग नारायण बुवांच्या मनात आलं, अरे जर बाळूमामांचीच इच्छा आहे मी भंडाऱ्यानं न्हावं, तर बाळूमामांना थांबवणार मी कोण. नाहू घातल्याबरोबर पहिल्या माणसाला न जाणारा आवाज अगदी ठळकपणे शेवटच्या माणसाला गेला. ही जर कृपा कुणाची असेल ना तर ती संत सद्गुरू बाळूमामांची. या त्रिजगतावरती पंचमहाभूतांवरती ज्यांची संत आहे ना, ते संत म्हणजे संत सद्गुरू बाळूमामा. चला लोकांचं जाऊ द्या, मला आता माझं सांगायचंय, टाइम माझा संपत आलाय. मी आता माझ्या जीवनाबद्दल बोलणार आहे. मला जरा त्या जुन्या काळापेक्षा आताच्या काळातले मामाचे चमत्कार सांगायला आवडतं. आणि ऐका, आताच्या काळातले काही चमत्कार सांगणार आहे. मी विकास महाराज देवडे, माझं नाव विकास महाराज देवडे. इंस्टाग्राम असू द्या, युट्यूब असू द्या, कुठेही सर्च करा, सगळ्यात ट्रेंडिंगला जर कोण असेल तर महाराष्ट्रात मी आहे. सगळ्यात. आता 8 ते 10 दिवस झालं, 8 ते 10 दिवस झालं मला फोन येत होते. बरंच आजची तारीख बसली, ती बी गलांडवाडीची कॅन्सल झाली म्हणून. नाही तर 8 ते 10 दिवस झाले ही माणसं माझ्या संपर्कात आहेत, तेव्हा आज तारीख काय झाली बसले. आणि पुढच्या महिन्यात तो बसतच नाही. पुढच्या महिन्यात एक बी दिवस खाली नाही, रोज 2 तारखा चालू आहेत. हे जर कोणाचे उपकार असतील तर ते संत सद्गुरू बाळू. पहिल्यांदा माझं कीर्तन 17 नंबर बाग्यावरती झालं. त्या बाग्याचे कारभारीत लहूदादा लिंगरे. त्या बाग्यावरती कीर्तन झालं माझं पलीकडं, सोलापूरच्या पलीकडं. आणि ज्या दिवशी त्या बाग्यावरती कीर्तन झालं का तिथपासून विशाल महाराज तुम्हालाही माहितीये, आजपर्यंत एकही दिवस असं नाही की माझ्या स्टेटसला पत्रिका नाही. आणि मग बाळूमामानं मला एवढं मोठं केलंय, बाळूमामानं जर एवढे माझ्यावरती उपकार केलेत, आता बाळूमामाच्या उपकारातून मी उतराई होऊ शकत नाही, बरोबर आहे ना? नाही होऊ शकत. ठेविता हा पायी जीव ठेवरा, काय देऊ त्याशी व्हावे उतराई. मी अगदी माझा जीव जरी मामांच्या चरणावरती वळून टाकला ना तरी मामांच्या उपकारातून मी उतराई होणार नाही. पण त्यातून उतराई होण्याचा थोडासा प्रयत्न, थोडासा म्हणतोय, त्यातून उतराई होण्याचा थोडासा प्रयत्न मी माझ्या घरी करतोय. माझं घर तुमच्या भागातून पलीकडे 40 किलोमीटर वरती भिगवण आहे. भिगवणच्या पलीकडे 20 किलोमीटर वरती कर्जत तालुक्यात माझं गणेशवाडी नावाचं गाव आहे. त्या गावामध्ये विश्व संत ज्ञानोबाराय, जगद्गुरु तुकोबाराय, पंढरीश पांडुरंग परमात्मा, संत सद्गुरू बाळूमामा, छत्रपती शिवाजी महाराज आणि राजमाता अहिल्यादेवी या मंदिराचं काम माझ्या घरी चालू आहे. जसं आता ऐका ऐका ऐका, परत टाळी वाजवा. जसं आता अयोध्येत राम मंदिर पूर्ण झालंय का, सेम तसं माझ्या घरी मी बाळूमामांचं मंदिर बांधतोय. त्या मंदिराची अंदाजे रक्कम आहे 1 कोटी रुपये. त्या मंदिराची अंदाजे रक्कम किती आहे? 1 कोटी रुपये. एवढं मोठं बाळूमामाचं मंदिर बांधतोय मी. माझं गर्वानं नाही सांगत बरं का, पण आपला स्वाभिमान असला पाहिजे. बाळूमामांना घरी आणण्याचं माझं स्वप्न आहे आणि ते लवकरात लवकर पूर्णत्वाला जातंय. दिवाळीच्या पाळीला त्या मंदिराचं भूमिपूजन झालंय. 15 दिवसामध्येच त्या मंदिराला स्लॅब पडतोय. त्या मंदिराची काळजी घेत आमच्या प्रभागाचे विद्यमान आमदार रोहित दादा पवार साहेब यांनी 11 लाख रुपयाची रोख देणगी दिली त्या मंदिरात. 10 टन स्टील आणि 1,500 गोणी सिमेंट. आणि अजूनही आमदार आणि खासदार वेटिंगला आहेत, यायचंय यायचंय यायचंय. आपल्याला काय करायचं, कोणती बी येऊ द्या, कोणता पक्ष असू द्या, आपलं एकच लक्ष मंदिरावर. बाळू मामाचं मंदिर पूर्ण करायचं, कुणी बी या पैसा द्या. आणि ऐका बरं का, ज्यावेळेस मी मंदिर चालू केलं का त्यावेळेस मला आदमापूरच्या ट्रस्टींकडून फोन आला, महाराज 1 रुपयाही या जगात कुणाला मागू नका, न मागता ज्यावेळेस तुमचं काम बंद होईल त्यावेळेस मटेरियल येऊन पडेल. आणि आता पायाचं काम झाल्यानंतर मी सांगितलं होतं आता 4 महिने मंदिराचं काम बंद करायचं, कारण ते कीर्तनाच्या पैशावरती चाललं होतं. रोजचे एवढी 2 कीर्तन करतोय, रोजच्या कीर्तनाचा पैसा मी घरी नाही वापरत, तो सगळा पैसा.